नमस्कार, दिवाळी स्पेशलमध्ये आज आपण पाहणार आहोत सर्वांना आवडणारी खमंग खुसखुशीत अशी भाजणीची चकली. तर इथे मी छोट्या छोट्या पण खूप महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्याही चकल्या एकदम परफेक्ट होतील. अशाच दिवाळी फराळाच्या खूप साऱ्या सोप्या व प्रमाणबद्ध रेसिपी आपण आपल्या चॅनलवर पाहणार आहोत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथे मी चकलीची भाजणी तयार करण्यासाठी एक घरातील एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच वाटीने सर्व प्रमाण घेणार आहे. तुम्ही घरातील एक वाटी सेट करू शकता आणि त्याच वाटीने सर्व प्रमाण घेऊ शकता. तर इथे मी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. घरातील जो रेग्युलर तांदूळ असतो ना तोच इथे मी घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी 1.5 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, तसेच 1.25 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने इथे मी पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त मुगाची डाळ घेतलेली आहे. तर अशा प्रकारे इथे मी काय केलेलं आहे, घरातील एक वाटी सेट केलेली आहे आणि त्या वाटीने सर्व प्रमाण घेतलेले आहे. तर इथे लक्षात ठेवायचं आहे की तांदळाच्या निम्मी हरभरा डाळ, हरभरा डाळीच्या निम्मी उडदाची डाळ आणि उडदाच्या डाळीच्या निम्मी मुगाची डाळ घ्यायची आहे. तर असंही प्रमाण तुम्ही लक्षात ठेवू शकता. घरातील एक वाटी सेट करायची आणि त्याच वाटीने अशा प्रकारे इथे प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी पोहे घेतलेले आहे, 2 टेबलस्पून जिरे घेतलेले आहे, 4 टेबलस्पून धने घेतलेले आहे आणि 3 टेबलस्पून साबुदाणा घेतलेला आहे. आपली चकली कुरकुरीत होण्याचे कारण महत्त्वाचे साबुदाणा आहे. साबुदाण्यामुळेच आपली चकली एकदम कुरकुरीत होते. त्यानंतर हे तांदूळ 2 ते 3 पाण्यामध्ये व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे तांदळामध्ये काही घाण असेल किंवा माती असेल किंवा पावडर लावलेली असेल तर ती पूर्णपणे निघून जाते. तर इथे मी 2 ते 3 वेळा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे एक मी चाळण घेतलेली आहे, त्याच्याखाली एक पातेलं ठेवलेलं आहे आणि जे धुवून घेतलेलं तांदूळ आहे ते यावर ॲड केलेलं आहे. तर आपल्याला यातील पाणी व्यवस्थित असं निथळून घ्यायचं आहे, त्यासाठी तांदूळ चाळणीवर अशा प्रकारे ॲड केलेला आहे. साधारणतः 10 मिनिटांनंतर पाहू शकता तांदळातील पाणी व्यवस्थित असं निथळलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे एक मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, त्यावर हे तांदूळ पसरवून सुकवून घ्यायचे आहे. तर हे तांदूळ उन्हामध्ये बिलकुल सुकवायचे नाही, तर फॅनखाली सुकवून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण तांदूळ व्यवस्थित धुवून त्यातील पाणी निथळून सुकवून घेतलेले आहे, त्याचप्रमाणे इथे हरभरा डाळ स्वच्छ धुवून पाणी निथळून कॉटनच्या कपड्यावर पसरवून सुकवून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे इथे मी उडीद डाळ आणि मुगाची डाळही स्वच्छ धुवून पाणी निथळून कॉटनच्या कपड्यावर पसरून फॅनखाली सुकवून घेणार आहे. तर हे धान्य तुम्ही रात्रभर सुकवू शकता किंवा फॅनखाली 2 ते 3 तासात हे व्यवस्थित असं सुकले जाते. तर इथे पाहू शकता सर्व धान्य इथे मी व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे, त्यातील पाणी निथळून घेतलेलं आहे आणि सुकवून घेतलेलं आहे. नंतर हे सर्व धान्य आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे एक मी नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तुमच्याकडे नॉनस्टिकचा नसेल तर जाडबुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे सर्व धान्य व्यवस्थित असं भाजले जाते. तर हे जे तांदूळ आहे ते व्यवस्थित असं मी 7 ते 8 मिनिट मंद आचेवर भाजून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, धान्यातील जो ओलावा आहे तो निघून जातो व धान्य एकदम खरपूस असे भाजले जाते. आणि ते लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला सर्व धान्य मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे. आपण भाजणी जेवढी चांगली भाजू तेवढी आपली चकली एकदम खमंग होते.
तर इथे पाहू शकता 7 ते 8 मिनिट झालेले आहे आणि आपले तांदूळ खमंग असे भाजले गेलेले आहे. त्यानंतर इथे आपण हरभरा डाळ भाजून घेणार आहोत. हरभरा डाळ इतर डाळीपेक्षा कारण थोडीशी मोठी असते, त्यामुळे तिला भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. म्हणजे 4 ते 5 मिनिट मंद आचेवर ही हरभरा डाळ आपण भाजून घेणार आहोत. जास्त भाजायची नाही, हलकासा कलर बदलला की आपली डाळ भाजली असं समजायचं आहे. तर इथे पाहू शकता हलकासा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण उडीद डाळ आणि मुगाची डाळ भाजून घेणार आहोत. तर ही दोन्ही डाळी आकाराने सेम आहेत, त्यामुळे इथे मी एकाच वेळी दोन्ही डाळी भाजून घेत आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिट मंद आचेवर ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. त्यानंतर पोहेही आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. तर आपली चकली खुसखुशीत होण्याचे मेन कारण म्हणजे पोहे आहे. पोहे वापरल्यामुळेच आपली चकली एकदम खुसखुशीत होते. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पोह्यांचा जर चुरा होत असेल तर समजायचं आपले जे पोहे आहे ते व्यवस्थित असं भाजले गेलेले आहे. त्यानंतर आपण जो साबुदाणा घेतलेला आहे तोही मंद आचेवर आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यानंतर थोडासा फुलतो. साबुदाणा फुलला की समजायचं साबुदाणा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. साबुदाणा भाजून झाल्यानंतर आपले जे धने आहेत, आपण जे धने घेतलेले आहेत तेही मंद आचेवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. पहिल्यांदा 1 मिनिट धने मी मंद आचेवर भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जी जिरे घेतलेली आहे ती यामध्ये मी ॲड करणार आहे. तर इथे मी जी जिरे घेतलेली आहे ती यामध्ये मी ॲड केलेली आहे. तर हे भाजत असताना खमंग असा सुवास येतो. खमंग असा सुवास आला की समजायचं की आपले धने जिरे व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. तर अशा प्रकारे आपली चकलीची भाजणी तयार झालेली आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहे आणि ज्या सर्व टिप्स सांगितलेल्या आहेत त्या सर्व फॉलो करायच्या आहेत, म्हणजे तुमची भाजणी एकदम परफेक्ट होईल. आणि आता आपण भाजणी जेवढी चांगली भाजू तेवढी आपली चकल्या एकदम चविष्ट होतात. तर आता हे आपल्याला गिरणीतून दळून आणायचे आहे. तर गिरणीतून दळून आणताना एक महत्त्वाचं टिप लक्षात ठेवायची आहे की ती म्हणजे गिरणीमध्ये अगोदर ज्वारी, बाजरी किंवा गहू दळलेले नसावं. एकतर कोणती तरी डाळ दळलेली असावी किंवा चकलीची भाजणी दळलेली असावी, म्हणजे आपली भाजणी जी तयार करणार आहोत ती एकदम परफेक्ट अशी तयार होईल. भाजणीचे पीठ तयार झाल्यानंतर आपल्याला त्या पिठाची उकड काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एका पॅनमध्ये काय केलेलं आहे की 2 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद ॲड करायची आहे. त्यानंतर 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा ओवा, तसेच 1 चमचा तीळ आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तेलाचे मोहन. आपल्या घरात जे पोहे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्याने 2 चमचे यामध्ये तेल ॲड करायचं आहे. 2 चमचे तेल ॲड केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आपण जे भाजणीचे पीठ तयार करून घेतलेलं आहे त्या पिठामधून मी काय केलेलं आहे की 2 वाटी पीठ घेणार आहे. तर इथे लक्षात ठेवायचं आहे, ज्या वाटीने आपण पाणी घेतलेले आहे त्याच वाटीने इथे मी 2 वाटी पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाटी पिठासाठी 2 चमचे तेलाचे मोहन एकदम परफेक्ट प्रमाण आहे, त्याच प्रमाणात घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ आणि पाणी व्यवस्थित असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे.
त्यानंतर हे पीठ आणि पाणी व्यवस्थित असं मिक्स करून झाल्यानंतर यावर काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनिट आपल्याला हे असं साईडला उकड येण्यासाठी ठेवायचं आहे. तर 10 मिनिटानंतर इथे पाहू शकता पिठाला व्यवस्थित अशी उकड आलेली आहे. तर आता आपण हे जे पीठ आहे एका पसरट ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर ही उकड आपल्याला पूर्णपणे थंड करायची नाहीये, तर आपण हाताने मळू शकतो या प्रमाणात कोमट करून हे उकड घ्यायची आहे. आणि हे जरा कोमट असतानाच आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित असं मऊ होतं. आणि आपण हे पीठ जेवढं जास्त दाबून मळू तेवढे आपली चकली एकदम परफेक्ट तयार होते. त्यामुळे व्यवस्थित अशी ही पिठाची जी उकड आहे ती 4 ते 5 मिनिट आपल्याला मळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता 2 वाटी भाजणीच्या पिठासाठी 2 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे. पण जर तुम्हाला वाटलं की पाण्याची गरज आहे तर तुम्ही थोडंसं पाणी कोमट करून इथे वापरू शकता. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असं पीठ इथे चकली करण्यासाठी तयार झालेलं आहे. तर माझ्याकडे अशा प्रकारे चकली बनवण्याचा सोऱ्या आहे, तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही वापरू शकता. तर इथे मी व्यवस्थित असं पीठ दाबून या सोऱ्यामध्ये भरलेलं आहे आणि चकली बनवून घेत आहे. सोऱ्यातून चकली बनवत असताना एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा आपण चकली तयार करतो आणि तेव्हा जे वेढे घेतो ते एकदम जवळून घ्यायचे आहे, त्यामध्ये अंतर ठेवायचे नाही. अंतर ठेवले तर काय होतं की चकलीचा आकार बदलू शकतो आणि ती चकली आपण तेलात सोडली तर ती चकली तेलामध्ये सुटू शकते. त्यानंतर चकली बनवून झाल्यानंतर चकलीचे शेवटचं टोक आहे आणि सुरुवातीचे जे टोक आहे ते व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये टाकल्यानंतर सुटत नाहीये. आणि ज्यावेळेस आपण चकली तयार करतो त्यावेळेस सोऱ्या खूप खूप वरती उचलायचा नाही, नाहीतर काय होतं की चकलीच्या पिठाची तार ही तुटू शकते आणि आपली चकली परफेक्ट तयार होत नाहीये. त्यामुळे इथे मी अशा प्रकारे चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या चकल्या आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर चकली तळण्यासाठी इथे मी व्यवस्थित असं मध्यम स्वरूपाचं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि ज्या तयार केलेल्या चकल्या आहेत ते तेलामध्ये ॲड केलेल्या आहेत. चकल्या तेलात टाकल्यानंतर लगेच चकलीला झाऱ्या लावायच्या नाही, साधारणतः 1 मिनिटानंतर झाऱ्या लावून चकली पलटी करून घ्यायची आहे. चकली तेलामध्ये ॲड केल्यानंतर लगेच झाऱ्या लावल्या तर चकली तेलामध्ये सुटू शकते, त्यामुळे साधारणतः 1 मिनिटानंतर चकलीला झाऱ्या लावायचा आहे आणि चकली पलटी करून घ्यायची आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिट चकली व्यवस्थित अशी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. तर ह्या 3 ते 4 मिनिटामध्ये दर अर्ध्या मिनिटाला चकली पलटी करून घ्यायची आणि व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता जेव्हा आपण चकली तेलामध्ये ॲड केली होती तेव्हा चकलीला खूप सारे बुडबुडे होते आणि आता साधारणतः 3 ते 4 मिनिटानंतर बुडबुडे दिसत नाही, म्हणजेच आपली चकली व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे चकली तळत असताना जी गॅसची फ्लेम आहे ते आपल्याला मध्यमच ठेवायची आहे. मध्यम आचेवरच आपल्याला चकली व्यवस्थित अशी तळून घ्यायची आहे, कमी आचेवर तळायची नाही, नाहीतर चकली खूप सारे तेल शोषून घेते आणि हाय फ्लेमवर जर तळली तर चकली वरून तर तळली जाते परंतु आतून तशीच कच्ची राहते. त्यामुळे मध्यम आचेवरच आपल्याला ह्या सर्व चकल्या इथे तळून घ्यायच्या आहेत.
तर अशा प्रकारे इथे मी सर्व चकल्या तयार करून घेणार आहेत. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर घरी एकदा नक्की ट्राय करून पाहू, मला कमेंट करून नक्की सांगा की चकल्या कशा तयार झालेल्या आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी असे सोपे व प्रमाणबद्ध रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.